सिडको वसाहतीत वसुलीसाठी गेलेल्या एका फायनान्स कंपनीच्या एजंटसह त्यांच्या साथीदारावर ज्वलनशील पदार्थ टाकून हल्ला केल्याची घटना अंबड औद्योगिक वसाहतीत घडली होती. गणेश बाबूराव फापळे वय चौतीस राहणार बीडी कामगार नगर, किरण भास्कर फापळे वय चाळीस राहणार गणेश चौक असे हल्ल्यात जखमी झालेल्यांची नावे होती. याबाबत सविस्तर वृत्त असे की संशयित आरोपी सुनील देशमुख राहणार दातीरमळा अंबड याने बजाज फायनान्स या कंपनीकडनं कर्ज घेतले होते. त्याचे हप्ते थकल्याने वसुलीसाठी गणेश बाबूराव फापळे यांनी फोन केला असता त्यांना पैसे घेण्यासाठी अंबड औद्योगिक वसाहतीत असलेल्या एका कंपनीत बोलवण्यात आले. गणेश फापळे यांनी त्यांच्याकडे थकीत पैशाची मागणी केली असता संशयित आरोपी देशमुख यांनी शिवीगाळ करता बाटलीमध्ये असलेला ज्वलनशील पदार्थ गणेश फापळे व त्यांच्यासोबत असलेले त्यांचे मित्र किरण फापळे यांच्या अंगावर टाकले. यात ते गंभीर जखमी झाले असता त्यामध्ये धक्कादायक बाब म्हणजे यातील किरण भास्कर फापळे यांचा काल लाईफ केअर हॉस्पिटल येथे उपचार करताना निधन झाले.